डोंगऱ्यादेव उत्सवात भक्तिभावाने सहभागी झाले आमदार शिरीषकुमार नाईक. खांडबारा परिसरात कोकणी समाजाचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. खांडबारा परिसरात कोकणी समाजात डोंगऱ्यादेव उत्सव अत्यंत उत्साहात आणि भक्तिभावाने साजरा करण्यात आला. पारंपरिक पोशाख, ढोल ताशांचा गजर आणि भक्तिभावांच्या स्वरांनी परिसर दुमदुमून गेला. समाजातील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित राहून देवदर्शनाचा लाभ घेत होते. या भक्तिमय उत्सवाच्या निमित्ताने नवापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिरीषकुमार नाईक यांनी उपस्थित राहून डोंगऱ्या देवाची पूजा अर्चा केली. यावेळी त्यांनी पारंपरिक पद्धतीने नृत्य करत देवदर्शन घेतले. संपूर्ण कोकणी समाजाला शुभेच्छा दिल्या. आमदार नाईक म्हणाले की कोकणी समाजातील ऐक्य, श्रद्धा आणि परंपरा या आपल्या संस्कृतीचा आधार आहेत. डोंगरादेव उत्सव हा सामाजिक सलोखा आणि भक्तिमय यांचा सुंदर संगम आहे. कार्यक्रमाला खांडबारा ग्रामपंचायतीचे उपसरपंच योगेश चौधरी, शिरवे ग्रामपंचायतीचे सरपंच नरेंद्र वसावे, माजी पंचायत समिती सदस्य CN Mahale, ग्रामपंचायत सदस्य वरुण गावित, जगन शेठ यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी एकत्र येऊन उत्साहात सहभागी होत समाजबांधवांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी आमदार शिरीषकुमार नाईक यांनी अमसरपाडा, वाटवी, निंबोणी आणि सागाडी या गावांना भेटी देऊन डोंगऱ्या देवाचे दर्शन घेतले. ग्रामस्थांशी संवाद साधत त्यांनी सर्वांना एकतेचा आणि विकासाचा संदेश दिला. ग्रामस्थांनी आमदारांचे पारंपरिक पद्धतीने स्वागत केले. उत्सवाच्या दरम्यान भक्ती, आनंद आणि सामाजिक ऐक्याचा सुंदर संगम दिसून आला. महिलांनी पारंपरिक नृत्य सादर केले तर युवकांनी ढोल ताशांच्या तालावर उत्सवात जोश भरला. संपूर्ण परिसरात श्रद्धा आणि उत्साहाचे वातावरण पसरले होते. पुरुषोत्तम अहिरराव, NazarBaaz News, Khandbara.